सुटला सेमी फायनल या मैदानाचा एक सुटला. पुणे जिल्हा केसरी सन दोन हजार पंचवीस. पहिल्या गुलालाचा मान कुणाच्या नशिबी, कुणाच्या कपाळी गुलाल आहे. सुंदर गाड्या पळत आहे, सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे. आड्याल्याकडेला मथुरा पर्याल द्वारलीकरांचा हरणे आणि लक्ष आहे. अतिशय सुंदर आणि गोळीचं निर्वाद वर्चस्व.
चला मैदान मोकळं करून घ्या.
हो, निकाल देणारे
गेलेले सुटला सुटला या मैदानातील सेमी फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोण होतो फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे सेमी दोन मध्ये. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
कडनं सुद्धा साध्य करून दाखवलं असा शिवराज भाऊ इंगवले कराडकरांचा सरकार आणि मुरुमकरांचा कबाली.
मधनं कुणी सुद्धा पळत, परंतु जो कडनं पळतो तोच खरा पैलवान असतो, हे सिद्ध करून दाखवलं.
सुटला सेमी फायनल या मैदानाचा तीन सुटला आणि तीन मध्ये या ठिकाणी लढत चालवली. कोण होते सेमी फायनल तीन मध्ये फायनल साठी पात्र? जो जीता वही सिकंदर असणार आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल सिंबाय, पड्याल सर्जा आणि लारा. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि दोघांच्या काटा किर लढत झाले. आड्याल होता सिंबा आणि पड्याल होता घोटावडे मुळशीकरांचा सर्जा. परंतु सुंदर आणि डोळ्याचं पार न फिटणारी लढत. हा पलीकडून निकाल बघण्याआधी खालचा निकाल दाखवा बंटी. खालना व्यवस्थित गाड्या सुटलेत का? हा खालचं दाखवा. सुटला सेमी फायनल या मैदानातील पाच सुटला आणि पाचव्या गुलालासाठी कोण होतोय फायनल साठी पात्र? एक बाद झाला. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी आणि वादळचा आणि गरुडाचा निर्वाद वर्चस्व. अय मागणं गाडी आली.
खालचा निकाल बघा आणि मग वर निकाल द्या. सुटला सेमी फायनल सहा सुटला आणि सहा मध्ये सहा गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू झाला. पाठीमागा धुरा उडतोय. कोण होतोय सहाव्या सेमी मध्ये गुलालासाठी पात्र? नसीब नसीब की बात है. कोण होते सहाव्या सेमी मध्ये गुलालासाठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जोके अतिशय सुंदर. सुटला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवले. भव्य आणि दिव्य असं मैदान, मुळशीकरांचं पुणे जिल्हा केसरी मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल सात पळतोय. जो जीता वही सिकंदर असणार आहे. कोणाच्या नशिबी गुलाल आहे सातव्याचा. लढत चालू आहे. सेमी फायनल सात मध्ये शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि लढत चालू. डोळ्याचं पारणं फिटणारी. हा दोन्ही अँगलला दाखव आणि मैदान मोकळं करा. खालचा पहिला निकाल बघा, मग वरचा निकाल. दोन गाड्यांमध्ये आठी आणि तटीची लढत झाली. गाड्यात वाजलेल्या आहेत पाच. फायनलचा फेरा आपल्याला या ठिकाणी स्वच्छ प्रकाशात घ्यायचा आहे. सुटला सेमी फायनल आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील सेमी फायनल आठ पळतोय. आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. सुंदर अशा गाड्या पळतात. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
या खाल खालपासून दाखवा.
कधी खाताय तुम्ही?
सुटला सेमी फायनल या मैदानाचा चार सुटला आणि चार मध्ये पुन्हा एकदा सहा गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू झाला. कोणाच्या नशिबी परत एकदा चौथ्या सेमी मध्ये गुलाल पात्र. सुंदर अशा गाड्या पळतात. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर लढत आहे. पड्या लक्ष आणि पक्ष आहे. आड्याल पिस्टन आणि सर्जा आणि छोट्या ड्रायव्हर कोराळकर. ए मागणं गाडी आली.
अनुभव कामी आला. आजच्या मैदानाचं बर्थडे गिफ्ट मिळतंय की काय? खालचा निकाल बघून वरचा निकाल बघून निकाल दिला जातोय.